वैशिष्ट्य ठरलेला आणि गेल्या पंधरा वर्षांपासून सातत्याने सुरू असलेला पाडवा पहाटचा कार्यक्रम आणि त्या पाडवा पहाटच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्याच्या आधी होणारे श्रीराम प्रभात फेरी चौदा भागामध्ये स्कूटर रॅली या सगळ्यांची माहिती देण्यासाठी म्हणून विशेषत्वाने आपण ही पत्रकार परिषद घेतली होती. या पाडवा पहाट कार्यक्रम बोलवलेला आहे, ते येणार आहेत. यामध्ये सर्व प्रकारचे लोक सम्मिलित आहेत, विविध पक्षांचे लोक, वर्धेतील सज्जन शक्ती, मातृशक्ती असे सगळे लोक त्यात उपस्थित राहणार आहे. साधारणपणे दहा एक हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतात. जी स्कूटर रॅली होणार आहे त्या स्कूटर रॅलीमध्येही हजारच्या वर वाहनं राहतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि शोभायात्रेमध्ये विविध प्रकारच्या झाकी, आमचं श्रीराम पथक अशा सगळ्यांचा एक खूप मोठा कार्यक्रम होतो आहे आणि या कार्यक्रमामध्येही जवळजवळ पंचवीस एक हजार लोक उपस्थित राहतील असा आमचा अंदाज आहे. पहाटच्या सुमारास झुलेलाल जयंती पण येणार असल्यामुळे ती पण आम्ही साजरी करणार आहोत. गावकर, अनिरुद्ध जोशी आणि श्रावणी वागळे असे तीन कलाकार आहेत, त्यांच्यासोबत त्यांचा संच पण आहे. आमचं आवाहन हेच आहे सगळ्यांना की आपल्या भारतीयत्वाची जाणीव अधिकाधिक लोकांमध्ये उत्पन्न व्हावी या दृष्टिकोनातून आमच्या सर्व कार्यक्रमांचं आयोजन असतं आणि सर्वांनी त्यात सहभागी व्हावं. इव्हन स्कूटर रॅलीच्या मागे आम्ही जे आवाहन केलं आहे किंवा प्रभात फेरीच्या मागे की भारतीयत्व जाणा आणि भारतीयत्व जपा. त्या निमित्ताने श्रीराम मंदिरचे विविध कार्यक्रम आहेतच, जे प्रत्येक नवरात्रात सा, सा, सादर केले जातात, पण त्याशिवाय चतुर्थीच्या दिवशी सामूहिक अथर्वशीर्ष आणि पंचमी, षष्ठी, सप्तमी अशा तीन दिवस गजानन विजय ग्रंथाचं पारायण, लहान मुलांसाठी स्तोत्र पठणाचा कार्यक्रम आणि सगळ्यात शेवटी महाप्रसादाचा कार्यक्रम असं आम्ही आयोजन केलेलं आहे. हा संगीतमय यावेळेला आम्ही आयोजित केली आहे ती श्री किशोरजी गलांडे यांची रामकथा आम्ही आयोजित केलेली आहे. संगीतमय आहे, सात दिवस चालेल. हो, सामाजिक उपक्रमामध्ये यावर्षी आम्ही आत्ता जोडून नाही पण एक चौदा एप्रिलचा कार्यक्रम पण आम्ही घेणार आहे आणि रक्तदान शिबिर आयोजित करणार आहोत. तेच शिवाय दर महिन्याला एक मेडिकल मुक्त औषध योजना असा कॅम्प पण आम्ही घेणार आहे. वृक्षारोपण घेणार आहे. गरजू विद्यार्थ्यांना साहित्य, शैक्षणिक साहित्य वाटपाचा पण कार्यक्रम आम्ही घेऊ.
यानंतर मी विजयजी धाबे सरांना निवेदन करण्यास विनंती करतो.
जय श्रीराम.
सर्व उपस्थित पत्रकार स्वागत करतो. तसेच येत्या नवीन वर्षा विश्वावसू याच्या शुभेच्छा देतो. आपला हे संवत्सर सुरू होतो गुढीपाडव्यापासून, म्हणून आपण या गुढीपाडव्याचा म्हणजे तर त्यासाठी म्हणून आपण त्याचं स्वागत करायला हा पूर्ण नऊ दिवसाचा कार्यक्रम घेत असतो.